तर दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला की.
बरं मला सांगा, तुम्ही आता कितवीत आहे?
मी वय, मी आता पाचवीत आहे.
हं? पाचवीत आहे का?
हं.
बरं बरं, तर तुम्ही तर लय मोठीच्या मोठे दिसता, पण पाचवीत कसं काय तुम्ही?
ती काय आहे ना, जरा जन्मताच जरा मी ही आहे.
हं? महिना आहे.
तसं नाही हो, ते काय जन्मता जरा मी ओव्हर स्मार्ट आहे.
हा, मग स्मार्टचा आणि शाळेचा काय विषय?
नाही, ती मी कसं माहिती आहे, पाचवीच होतो, ते आता चौथीला जाणार आहे ह्या वर्षी. काय झालं, काय चुकलं काय?
आज कसं काय पुढे गेले, माघार कसं काय आला?
ती माझ्या अभ्यासात रिवर्स गिअर आहे. हं.
हं,
त्याच्यामुळं पहिला दुसरा माझ्याकडे गिअर नाही, डायरेक्ट रिवर्स गिअर आहे.
मग पुढचा गेर टाका की आता.
टाकू की आता डायरेक्ट पाचवा गिअर आहे माझ्याकडे मग.
मग पाचवा गेर टाका.
बरं बरं, पाचवा टाकल्यावर डायरेक्ट 12वीला जातोय बघा मग मी.
मग गेलं तर गेलं, पण तुमची प्रगती होईल ना. आता मग 18वीला गेले आणि दिसता हो.
हां.
हं, मग टाका 12वीचा गेर.
मी प्रगतीलाच घेऊन आलोय घरी आता.
प्रगतीला आला.
हां.
बर बर, तुमच्या संग बोलणं चुकीचं आहे.
कसं काय बरं बोलणं चुकीचं आहे?
कसं काय बोलणं चुकीचं आहे म्हणजे?
हां, मी काय माणूस नाही का बोलायला सरळ?
हे जरा कॅमेरा बंद कर रे.